हा बोल माधुरी. मम्मी फोन केली होती का तू? हो मगाशी लावली होती फोन. जेवण वगैरे झालं. आई म्हणते फोन नाही लावली ना म्हणते माधुरीला, तर लावली होती फोन. मग सायलेंटवर होता मम्मी फोन आणि मी ना आराम करत होते. हो मला वाटलंच तसं आरामच करत असेल म्हणून. का करते तेजस? अं, तेजस खेळत आहे ना. हां त्याच्या आजीने पकडला आहे. हो का? तीन चार दिवस तर असा करमलाच नाही माधुरी. हं, आई बाबा होते तर बरं झाला. मम्मी आजी आजोबा गेले? हं, गावाला गेले का? बाबा राहतात का? हं, त्यांना नाही करमत. दोन एक दिवस मोठ्या मुश्किलनं थांबले, मग गेले ते. आई आहे आता. मम्मी आजी म्हणत होती ना कमला आजीच्या इथं जायचं आहे म्हणून, गेले होते मग? हो गेला होता ना, परवालाच तर गेला होता, काल आला मग. जाऊन येऊन पण गेले का? हो परवाच्या दिवशीची मंडई होती तिथले, तर गेलो होतो आम्ही. मग काल आलो वापस. थांब थांब म्हणत होती मावशी, येत नाही काही नाही म्हणत होती. दोन वर्ष झाले आले नाही तर थांब थांब करत होती मला. मी म्हटली मावशी आई होती म्हणून आली म्हटली, नाही तर माझ्या काही जमत नव्हता म्हटली यायला. आता धानाचा सीजनही सुरू आहे म्हटली, धान तोडणी सुरू आहे म्हटली, आता काही माझ्या जमत नाही. तर मावशी का म्हणते तू तोडायला जाते का म्हणते धान म्हणते. नाही म्हटली मी तोडायला नाही जात, पण अं, माणसांचा स्वयंपाक पाणी करावं लागते म्हटली. आईला म्हटली थांबत असेल तर थांब बाबा म्हटली. तू थांबली का मग आजी? नाही म्हणते, मग मला कोण आणून देईल म्हणते. नाही थांबली आई. काहून मामाजी वगैरे असतील ना त्यांच्या इथले? इकडे नाही राहत भाऊ, ते नागपूरला राहतात. हो का? तर मग चल म्हटली आईला पण. बाई माधुरी पाऊस वगैरे आला का तिकडे? हो मम्मी आला होता पाऊस, आता कालपासून नाही येत आहे. हो बेटा आमच्याकडे तसाच पाऊस आहे, का करते. तेच तर आता हार्वेस्टर आणला आहे तर तसाच आहे उभा. हं, नरम झाल्या बांध्या, आता काही जमत नाही आहे धान तोडायला आणि बायाही नाही मिळत आहेत. मम्मी आमच्या इथले बाबाजी पण आले आहेत तिकडे, धान वगैरे तोडायचं आहे ना, तर आले आहेत गावाकडे. हो का? आले नाही ना इकडे? हं, ते मशीन लागणार होती ना तर घाईघाईनच गेले. झाला का तर माहीत नाही चूर चार करून धान. आज लागणार आहे म्हणाले तर काल सायंकाळीच बसले इथून. सायंकाळची ट्रेन होती तरी वाजले असतील त्यांना दहा अकरा वाजले असतील गावी जायसाठी. हो बरोबर आहे. हो त्या दुसऱ्या काकाजींच्या वावरामध्ये येणार होती मशीन, तर मग त्यांनी फोन केला येऊन जा म्हणाले, सोबतच होऊन जाईल म्हणाले. पण हा पाणी आला आहे तर नरम असतील ना बाई बांध्या तर? नाही मम्मी ते आमच्या वावरात ना पाणी राहत नाही, टेकरा भाग आहे ना. हा मग जमते. कुठे गेली तर आजी?
आहो ना बेटा, इथंच बसली आहो, ऐकत आहो तू बोलून राहिली तर चहा पिऊन राहिली मी.
हो का आजी, चहा पित आहे का? आजी आजोबाला काऊन जाऊ दिली तर? हा मस्त दोघे जण राहायला पाहिजेत होता.
हम्म, तुझ्या आजोबाला घर सुटते का? त्यांना वावरा उवरात जावं लागते. घरी राहिले ते तर वावराचे तीन चार चक्कर होऊन जातात मारून त्यांचे.
बाई माधुरी येते का आवाज? हो हो मम्मी येत आहे आवाज. हा नाही आईच्या हातात कप आहे की नाही तर माझ्याजवळच मोबाईल आहे. नाही नाही येते ना मम्मी आवाज. राहा आजी आता, हा चांगले आ- अजून आठ पंधरा दिवस राहा.
नाही नाही बाबा, आता मंडईपर्यंत राहतो. आजच तर जाईन म्हणत होती, तर आता तुझी मम्मी म्हणते थांब ना आई म्हणते, आता दोन दिवसासाठी कशाला जाते म्हणते, आता मंडई आहे म्हणते आमच्या गावची म्हणते.
तर म्हटली आता एवढे दिवस राहिली, चल बापा दोन दिवस अजून राहून जाते.
हो हो आजी थांब.
हो मग आता तुझे मामाजी येतील मंडईला तर मग अ, जाईन मामाजीच्या सोबत तुझ्या.
बाई माधुरी, तब्येत वगैरे कशी आहे तेजसची? आता ठीक आहे ना मम्मी. अं, थोडासा पाणी वगैरे चेंज झाला ना, त्याच्यामुळे दोन एक दिवस सर्दीसारखी झाली होती त्याला. आता चांगला आहे. अं, दोन एक दिवस रिंग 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 करत होता, मग डॉक्टरकडे वगैरे घेऊन गेलो आम्ही, आता आराम आहे. हो पाणी चेंज झाला की होते तब्येतमध्ये फरक पडते, बरोबर आहे. मम्मी पप्पाजी कुठे गेले? वावरात गेले आहेत बेटा पप्पाजी तुझे? अरे हो खरं, आता धान कटाई सुरू आहे तर गेले असतील वावरात नाही. आणि मयूर मम्मी, मयूर ना आताच गेला वावरामध्ये, त्याला चहा नेऊन दे म्हटले. असं असं, हो मग सायंकाळी लावतो ना फोन. हं पप्पाजी आले की तुझे. हो ठीक आहे ना मम्मी, ठीक आहे, ठेवते मग. हं? हो हो ठेव बेटा.
शांता, झाला का पाणी गरम?
नाही हो, आताच तर चूल पेटवली, आता पेटवता बरोबर पाणी गरम होते का? होईल आता पाच दहा मिनिटामध्ये.
पण शांता काही म्हणतो, हं, आज पाहिजे तेवढा धान तोडून नाही झाला.
हो आता गेला तेव्हापासून आम्ही का धान कापत असतो होतो. हं? का बसले म्हणता का का?
नाही तर का पाणी प्यायसाठी बसता तर किती वेळपर्यंत बसता? हं?
हे बघा, गेला तेव्हा एक एक ग्लास पाणी पेला ना, मग लागला पातीला. हं दोन पात पडेतपर्यंत पाणी नाही पेला ना, बसल्या नाही. मग आता बसल्या तर पंधरा मिनिट बसू देईन, नाही तर का तर हं, माझी कंबर ठसठस करते, तशा त्या त्यांची कंबर ठसठस नाही करत का?
अरे पण आपलाही तर काम निघायला पाहिजे ना. हं, आपण पैसे देतो तर आपलाही परवडले पाहिजे की नाही?
हो याच्यामध्ये त्यांची गलती नाही आहे, धानच नाही कापत ना चांगला नाही. पहिले एक पात तर चांगली कापलीच नाही, मग थोडासा कापला गिपला म्हणा, आणि आता सायंकाळी तसाच एक पात नाही कापली बरोबर, चांगली कडक ऊन राहिली तेव्हा तो धान चांगला कापते. आता त्यांच्याही मागे किनकिन लावीन मी, तुम्ही उठाच नाही, अं, धान तोडाच नाही, तर तशाने होते का? हं? येतात का मग बाया? आता तर बाया मिळत नाही बाबा कोणत्याही कामाला.
पण शांता तू बसली राहते ना तर बायांना म्हणत नाही चला बाबा आता धान कापून का काही काही नाही उठा अशी म्हणतच नाही तू.
अहो सगळे कास्तकारणी आहेत ना, सगळ्यांच्या घरी थोडी थोडी जागा आहे. हां या हिच्या घरी नाही आहे बाबा, दुर्गाच्या इथं. हां पण तेही कास्तकाराचीच पोरगी आहे, तिलाही समजते, सांगावं नाही लागत, त्या बरोबर करतात. मजुराईच्याही मागे जास्त टसटस लावणे बरोबर नाही.
अरे पण बोलावं लागते तेव्हा काम निघते, नाही तर काम नाही निघत.
अहो पण आपल्याला दिसत आहे काम करून राहिल्या आणि त्यांच्या मागे अजून टसटस लावायचा का? झाला आता उद्याच्या दिवस येतील. हं, परवाची मग मंडईची आहे आपल्या गावची, मंडईच्या दिवशी कुठे येणार आहेत का धान तोडायला?
हो ना, मधातच आली मंडई.
मंडई मधात कुठं आली? कार्तिकच्या पंचमीची राहते ना, धान यावर्षी मधात आला.
नाही आतापर्यंत तर तोडून झाला असता धान. हं, ह्या पावसामुळे सगळी गडबड झाली. अं, शांता चहा बनवली का?
नाही हो, आता आली तर फक्त वीज तो पेटवली हं, पाणी गरम करायसाठी. हातपाय धुवायचेच आहे ना, चहाच बनवू का?
अरे पटकन पायावर पाणी टाक आणि बनव ना चहा. हं? पाणी गरम होतपर्यंत चहा पिऊन होते.
हम्म, बस तुम्हाला ना चहाच पाहिजे.
आता थंडी वाढली ना, चहा बनव लवकर. जा बनव बरं पटकन. हं, मी बघतो तिकडे वीज तो पेटत आहे की नाही तर.
हो बापा बनवते बनवते, पायावर पाणी टाकू द्या थोडासा, बनवते. तुम्हाला चहा मिळाल्याशिवाय ना चैन नाही पडत.
थंडी वाटून राहिली, चुलीजवळ बसावं लागते.
अरे शांत, इथं अजून काड्या लाव ना, दोन तीन काड्यानी होते का पाणी गरम लवकर?
हो पेटत आहेत तरी अजून किती काळ्या लावू म्हणता.
नाही नाही, अजून दोन काड्या दे इकडे.
आता हातपाय धुवू, चहा बनवू की काळ्या देऊ तुम्ही ना?
हा जा जा जा, तू हातपाय धु आणि चहा बनव, मी लावतो काड्या.
पांडू कालवून देऊ का बेटा?
नाही नाही आजी, कालव तुम्ही.
हां ठीक आहे, थोडा थोडा कालव हा, पूर्ण नको कालवू. तेवढा मोठा भात मागितला बापा. खाशील का तो तेवढा भात?
हो ना आजी.
हां खा, हां थोडा थोडा कालवून खा.
आजी मम्मी कधी येईल?
येईल आता, निघाले असतील वावरातून.
कावेरी, कावेरी.
आजी पप्पाजी आले.
हां तू जेव तू जेव, आले पप्पाजी तर येतील इकडे. अरे महेश, कावेरी घरी नाही आहे.
अरे वा, पांडू जेवण करत आहे का?
हो पप्पाजी. का आणले पप्पाजी? चॉकलेट आणले का माझ्यासाठी?
अरे नाही आणलो बेटा आज चॉकलेट.
महेश लवकरच आला ना आज तर तू?
हो आई, आज थोडा लवकरच आलो. कावेरी यायचीच आहे का?
हो यायचीच आहे. महेश पाणी गरम केलं आहे, हातपाय धुवून घे.
हो हो आई, धुतो ना धुतो.
हो मग अजून कावेरीसाठी पाणी गरम करून ठेवावं लागेल. आता वीज तो खाली जात होता तर म्हणले भात बनवून घेते. महेश चहा बनवू का? का कावेरी आल्यावरच मग बनवीन.
हां राहू दे ना आता आई, आता येऊ दे कावेरीला, येईल म्हणते ना आता तू.
हो निघाले असतील ना.
हो तर मग कावेरी आली का मग होईल चहा.
हां ठीक आहे, तोपर्यंत भातही होऊन जाते.
आई गॅसवरच काम नाही बनवत, हं? चूल कशाला पेटवते फालतू, तुला धुंग्याचा त्रास नाही होत का?
महेश मला उभा उभा करायला त्रास येते स्वयंपाक. चुलीजवळ बसला सेक नाही होते हात, आता थंडीच्या तर चुलच चांगली, बसल्या बसल्या स्वयंपाकही होऊन जाते करून.
ठीक आहे आई, मी हातपाय धुतो.
हो हो धु धु. बापा पांडू जेवण काम नाही करत? हां तिकडेच पाहून राहिला. गेले तुझे पप्पाजी?
का आजी, पप्पाजीने चॉकलेट नाही आणला.
अरे बापा नाही आणला तर घरी खाल्ला नाही का तू? हां मगाशी सकाळी माझ्याजवळून पाच रुपये नेला चॉकलेट घेतो म्हणून, घेतला ना चॉकलेट? का नुसतं सकाळ सायंकाळ चॉकलेटच पाहिजे का तुला? जेव पटापट जेव, लवकर जेवण कर, मग मी चहा बनवते.
हो आजी, मला चहा देशील.
हो म्हणूनच तर म्हणते लवकर लवकर जेवण कर म्हणून.
कावेरी, ओ कावेरी.
अ कोण सूर्यकांता का?
हो मावशी.
ये ये इकडे ये, स्वयंपाक खोलीमध्ये ये.
बापा बापा मावशी स्वयंपाक मांडून टाकले ना.
वीज तो पेटत होता की नाही तर म्हणले आता भात मांडून देते. पाणी गरम केली, पाणी गरम झाला होता. कावेरी आली की मग गरम पाण्याने आंघोळ करते. आता म्हटलं पाणी गरम झाला, वीज तो खाली जात होता तर म्हणले भातही शिजून जाते, मांडून दिली बापा भात. आता ते कावेरी धान तोडायला जाते, थकून येते, करून टाकावं मग आपणच स्वयंपाक.
चांगला आहे बापा. हा मावशी तुम्ही स्वयंपाक करता तर चांगला आहे, मस्त कावेरीला आयता मिळते. आमच्या तर इथं बापा दुखो किंवा सुको हं आम्हालाच करावं लागते स्वयंपाक.
आता बनते पोरी तोपर्यंत करायचा, नाही जमला तर मग नाही.
बघा मावशी, हं तुम्ही स्वयंपाक करता का तरी कावेरी म्हणते माझी सासू एकही हात नाही लावत म्हणते कोणत्याच कामाला.
म्हणू ते म्हणते तर आता का करायचं आहे. आता हांडीवर पारा झाकेल, हं माणसाच्या तोंडाला काही आहे का झाकायसाठी? जसा तोंडात आला तसा बोलते माणूस.
करतो नाही करत कामं ते देवाला माहीत.
मावशी म्हणाल वगैरे नको बापा, नाही तर म्हणेल कावेरी हं, सूर्यकांतानं झगडा लावला न म्हणेल.
नाही ना हो, नाही म्हणत, माहीत आहे मला त्या कावेरीची सवय. तिच्या बरोबर होऊ दे की नाही तर रोज भांडण होते आमच्या घरी. पण चल बापा म्हणते माणूस.
कावेरी याचीच आहे का त्या वावरातून?
हो याचीच आहे, येईल आता, येतच असेल. काहून तर काही काम होतं का?
अं, त्या दिवशी तेल आणलं होतं की नाही चार टिल्ल्या, आता आमच्या इथलं तेल संपला. मोंटूला जा म्हटले दुकानामध्ये, तो दुकानामध्ये गेला तर ते काका म्हणाले म्हणतात की अं, येणार आहे तेल पण वेळ लागेल, रात्रीचे आठ एक वाजतील म्हणत होते. तर म्हटले आता कसा करायचा, तर आता तुमच्या इथून नेऊन घेते म्हटले.
केव्हा मागितलं होतं ना त्या कावेरीनं तेल?
हां झाले आठ एक दिवस झाले, सकाळी सकाळीच मागितलं होतं.
मग आता आठ दिवस झाले तेल मागितलं तर नेऊन नाही देता येत का? अं, नाही नेऊन दिलं तर नाही नेऊन दिलं, तिला वेळ नाही मिळाली असेल तर मला तर सांगायला पाहिजेत होता का सूर्यकांताच्या इथून मी तेल आणलं तर नेऊन द्याल का काही म्हणून.
हां विसरली असेल ना मावशी आठवण?
हो मागायची आठवण राहते ना द्यायची आठवण नाही राहत.
बापा पांडू तर जेवणही करायला बसून गेला ना.
हो सायंकाळ झाली का भूक लागते त्याला, जेवला का झोपेल. याच्यासाठी थोडासा भातभाजी ठेवाच लागते, नाही असला की नाही तर मग तसाच झोपून जाते उपाशी.
का म्हणते पांडू अभ्यास वगैरे नाही करत का? हां लवकरच झोपते तर.
आला आला आताच आला तो, टी व्ही सनला गेला होता.
का आजी टी व्ही नाही ना, ट्युशन म्हण ट्युशन.
हम्म तोच मला नाही येत बाबा का ट्यू अ, राहू दे. मग असं आहे हो बापा सूर्यकांता, हं? काही बोलून देते मी तर हसतात मग मला.
<laughs> काही नाही होत मावशी, ए- एवढा तरी चांगला बोलता येते, कोणाकोणाला तर असंही नाही बोलता येत. ह्या लक्ष्मीकडे जात असेल ना ट्युशनला?
हो ते लक्ष्मी शिकवते ना.
हट बाबा आजी, आमच्या टीचरचं नाव लक्ष्मी नाही आहे, लक्ष्मी लक्ष्मी आहे.
मी का म्हणलं तर लक्ष्मीच तर म्हणली ना.
<laughs> काही नाही होत, काही नाही होत ना रे पांडू, राहू दे म्हणू दे आजीला. सूर्यकांत ताई कधी आला तुम्ही? आताच आले, पाच एकच मिनिट झाले. काऊन तर कावेरी हं? काऊन थकली का? हो बापा थकली, असं वाटते बेकार गेली माझ्या काका सासूच्या वावरात. हं, धान तोडायला असा दिमाग खराब होऊन गेला. काऊन कावेरी? का बापा नुसता पडला आहे माझ्या काकू सासूच्या वावरातला धान, असा कापायला ना एवढा अखरला काही सांगू नको. सात वाजेपासून गेला माणूस धान तोडायला, एकरभर धान तोडून व्हायला पाहिजेत होता, हं, तर एकरभर धान तोडून नाही झाला. असा ना दुखणा भरल्यासारखा लागून राहिला माणसाला. असं वाटते आता उद्या जावंच नाही धान तोडायला.
हो ना हो हो कावेरी, त्या सूर्यकांताच्या इथून तेल आणली तर तेल काऊन नाही नेऊन दिली?
अरे हो काय हं, उठून सुटून मी धान तोडायलाच जाते तर डोक्यातूनच निघून गेला बापा माझ्या. तुम्ही तेलासाठी आला का ताई? अ, हो आमच्या इथला तेल संपला आणि दुकानातही तेल नाही आहे म्हणून आली, नाही तर काही आली नसते म्हणा. नाही नाही आल्या तर चांगला झाला. अं, चार चाळी आणलं होतं ना मी? हो चारच चाळी आणली होती ना. हो देतो देतो.
कुंता, रमेशला दिली का चहा?
हो हो आई, त्यांचा झाला चहा. तुम्ही उठायचेच होते. मी उठली ना चहा बनवली तर मी पेली आणि यांना पण दिली. तुम्ही झोपल्याच होत्या तर म्हटले नाही उठवत तुम्हाला.
हो, रात्री चांगली झोप नाही लागली, आता सकाळी सकाळी डोळा लटकला. कुंता, दोन दिवसासाठी कशाला पाठवली हो बापा माझ्या नातनींना? हां, उद्याची मंडई आहे.
आई माहीत आहे मंडई आहे उद्याची, पण त्यांची शाळा चालू झाली होती ना. मंडईला का करायचं आहे आई? हं त्या का जातात का कार्यक्रम पाहायसाठी?
हो, नाही जात, पण मंडईमध्ये पोरीबारी आपल्या घरी राहिल्या हं, चांगलं वाटते. त्या गेल्या तिकडे, हं, पण त्यांच्या मन इकडेच राहील. का होत होता, दोन तीन दिवसाची गेली असती शाळा.
नाही नाही आई, एकही लेक्चर मिस नाही झाल्या पाहिजेत त्यांचे. हं, पुष्कळ नुकसान होते ना. आता पिंकीची पण अप्रेंटिस सुरू आहे तर तिथेही तिला त्या दिवशी जाणे आवश्यक होता. मंडईला का करायचं आहे आई, आपला पाहावं लागते ना. आठवी नववीपर्यंत नाही गेले एक दोन दिवस शाळेमध्ये तर चालत होता, पण आता नाही चालत आई.
अं, मंडई आहे तर कुंता, तुझ्या आईला बोलवून घे ना. हां, आल्या नाही आहेत खूप दिवसाच्या विहीनबाई.
हं, बोलवते तर येत नाही तर का करू आता?
नाही नाही, फोन लावशील हां, ये म्हणा, नाही तर मग माझ्याजवळ देशील, मी बोलीन.
पण आई आता धान तोडायला जाते ना मी.
उद्याही जाणार आहे का मंडईच्या दिवशी?
नाही नाही, उद्या नाही जाऊ वगैरे. हां, पण परवाला तर जावं लागेल ना. मग आई म्हणेल तू धान तोडायला जाते ना, मी राहून का करू म्हणेल.
अहो तर तशी तुझी आई काही जास्त दिवस थांबत नाही, आली तर मोठ्या मुश्किलनं दोन दिवस थांबते. हां, तर मंडईच्या पाडवा नको जाशील एक दिवस, अं, थांबून जाशील घरीच. हां.
हम्म, तर पाहावं लागेल बापा.
नमस्ते जी, नमस्ते जावई. हो घरीच आहो मी, घरीच आहो. झाला का म्हटलं चहा नाश्ता? हो जी जावई, झाला ना ना चहा झाला, चहा नाश्ता नाही झाला. सकाळी सकाळी आपण नाश्ता वगैरे नाही करत, चहा पितो. झाला का तुमचा चहा पाणी? हो हो, चहा पाणी झाला, दूधही काढलो, दूधही काढून झाला. असा कधीची आहे मंडई भाऊ? अं, मंडई ना जावई उद्याची आहे. फोन घेऊन काही केल्याच नाही ना? हं? हा, आता तुम्हाला वेळ नाही मिळत बापा, यासाठी तर का फोन करायचा? या ना मग उद्या. हं? उद्या या, मस्त कार्यक्रम वगैरे आहेत. हो का, कोणते कोणते कार्यक्रम आहेत? अं, हंगामी आहेत दोन, आणि इकडे हनुमानजीच्या मंदिराकडे तमाशा आहे. बापरे, तीन तीन कार्यक्रम आहेत का? हो, तीन तीन कार्यक्रम आहेत. या मग उद्या. हं? हो बघतो बघतो बघतो. नाही तसं सांगा बाबा, मग कसा इंतजाम करून ठेवावा लागेल. हां, दूध वगैरे काढून घ्या आणि येऊन जा. बाईला पण आणा सोबत. नाही नाही, तिच्या नाही जमणार, आता शाळा वगैरे आहे ना पोरांची, शाळा सुरू झाली आता, नाही जमत तिच्या. आणि धान कापणी सुरू आहे इकडे, धानाचा सीजन आहे जोरदार. हो हो, धानाचा सीजन तर जिकडे तिकडे आता जोरदार सुरू आहे म्हणा. सायंकाळपर्यंत या, दुसऱ्या दिवशी वाटल्यास लवकर निघून जाल. नाही नाही, मीच बघतो, तिच्या वगैरे नाही जमत, अं, मीच येतो. बरं बापा, तुम्ही या. ठीक आहे भाऊ मग. हा? हो हो ठीक आहे जी, ठीक आहे.
रमेश, कोणाचा फोन होता?
जावे यांचा फोन होता. नाही.
अं, का म्हणत होते?
हां, मंडई आहे उद्याची तर फोन नाही केले असे म्हणत होते. हं, फोन करावा बोलवावा तर येत नाही, हं, म्हणून म्हटलं आता नाही करत बा फोन. त्यांची इच्छा असेल हं, तमाशा पा बघायची म्हणून समोरून त्यांनीच फोन केला. हं, मागे दिवाळीमध्ये बोलवलो या या म्हणून, तर नाही आले.
हां, येऊ दे आता, येतो म्हणतात ना, येऊ दे. अं, रमेश, तू आपल्या सासऱ्याच्या इथं फोन करून घे. हां, या म्हणा, मंडई आहे तर.
हं.
हम्म, नाही येत ना आई, फोनही केला तरी. आता धानाचा जिकडे तिकडे सीझन सुरू आहे, सगळे कास्तकार वर्गातले आहेत माणसं. हां, ड्युटी पाण्यावाले आहेत का?
अरे नाही आहेत, पण राहते इच्छा. हं? लावून घे फोन, येत का नको येत. आता पाय बरं जावयांचीच इच्छा होती. हं? आता त्यांनीच फोन केला, तशी इच्छा राहते कोणाची मंडईला जाऊ बा म्हणून. करून घे करून घे. हं? आपल्या सासऱ्यांना सासूबाईला या म्हणावा.
हां, कोणता लावेल ना कोणता बोलून घेशील तू.
हो, मी धान तोडायला जाते ना, कधी आता कामं करू की फोनवर बोलू? आत्ता बात नाही तर वेळ होते. हां, नऊ पटकनच वाजून जातात. लावा तुम्हाला ज्यांना ज्यांना फोन लावायचा आहे लावा.
हो, पण मग तू धान तोडायला जाते तर मग घरी राहावं लागेल तुला.
हो, आता पाहुणे राहतील तर राहीन नाही तर का घरी? तसे तर उद्या कोणीच नाही जाणार आहेत धान कापायला.
हा, हो का?
हो, ताईच्या इथं पाहुणे राहतात ना.
ठीक आहे, मग लावून घेतो मी, फोन करून घेतो.
हो, करा करा, तुम्ही फोन करा. हो नारायणचे बाबा, मी वावरात चालली आता.
तर जाना तर बापा वावरात चालली का? मला याल म्हणशील तर माझ्या जमत नाही.
तुम्हाला केव्हा याल म्हटले मी, आणि तुम्ही कधी येता वावरामध्ये? हां, दुकानापासूनच फुरसत नाही मिळत तुम्हाला. मी आहे ना तोपर्यंतच हे कास्तकारी आहे, नाही तर कुठले का. हां, लोकांचे दुकानं राहतच नाही, किराणे दुकान दुकानही सांभाळतात आणि वावरा शेतातही जातात. तुम्ही तर बस डुकून नाही पाहत वावरामध्ये.
अरे बाबा, सकाळी सकाळी दिमाग खराब नको करू तू. हं, दुकान सुरू करायची वेळ आहे माझी. तुला जा म्हणतो का वावरामध्ये, तूही नको जाऊ, राहा घरी.
विकून टाका ना मग कास्तकारी. हं, तुला जा म्हणतो का म्हणून राहिले तर. मी तुम्हाला का सांगत होती ना, तुम्ही का लावले माझ्या मागे?
हां हां, का सांगत होती बोल.
ओ मी का म्हणते, उद्या मंडई आहे तर इवायला वगैरे फोन लावा.
हां, लावेल ना नारायण.
आता तो पोरगा कधी लावेल फोन? हं, वावरात येईल दोरी वगैरे धरून, मग बोजे वगैरे राहतात बांधायचे, आणि त्याने लावण्यापेक्षा तुम्ही लावाल तर चांगला ना. तुम्हाला वेळच नाही मिळत का फोन वगैरे करायसाठी?
हो हो बाबा, लावतो लावतो फोन लावतो.
आताच नका लावू, पण लावाल म्हटले.
हो हो, लावीन लावीन.
आठवणीनं लावाल, नाही तर विसराल.
नाही ना, आठवणीनंच लावीन. अजून अजून कोणाला फोन लावायचा आहे का? हं? तुझ्या भावाला वगैरे बोलवायचं आहे?
आता मी का सांगू तर तुमची इच्छा बाबा, बोलवत असणार तर.
अं, ठीक आहे, करतो फोन, तुझ्या भावाला पण फोन करतो.
हो ना, मी का म्हणतो नारायणच्या मावस सासऱ्याला हं, त्यांना पण फोन लावून टाकाल.
हो हो, ठीक आहे ना, लावतो. काही नाश्ता वगैरे केली की नाही तर वावरात जातो म्हणते तर.
चहा पेली ना, मग नारायण घेऊन येते ना शिदोरी. हो नारायणचे बाबा, का करता यावर्षीचा धान ना सगळा झोपला आहे. कावेरी तीन वेळ म्हणते बेकारच म्हणते, मी हो म्हटली म्हणते. बरं झाला बाबा तिनं हो म्हटलं तर, नाही तर कोणी तोडून नाही दिला असता आपला धान.
हम्म, हार्वेस्टर लावला असता.
अहो झोपला धान कुठं जमते का हार्वेस्टरमध्ये? खूप नुकसान होते ना. आणि तसाही असून आता बांध्या नरम आहेत. हं? चार दिवस तर काही हार्वेस्टर गेलाच नसता आपल्या वावरामध्ये.
नंतर गेला असता चार दिवसाच्या.
हो तुमच्या हाताचा आहे ना पाऊस वगैरे. हं? आता राहू राहू पाणी पाणीच करते.
अरे नाही येत ना आता पाऊस गेला. मन मला घाबरते बापा कशी तर.
अ काकूजी काकूजी.
अरे कावेरी आवाज देते तुला.
हो आली आली. आता रोजीची बाई राहिली असती तर मला जावं लागलं असता बोलवायसाठी. हं, आता हुंड्यात दिली तर कशी तेच येते उलटी. हं, काकूजी चला म्हणून. का करून राहिल्या, या ना लवकर. हो आली आली. लक्ष्मी मी जाते हो वावरामध्ये. हा नारायण जवळ टिफिन पाठवशील लवकर. हो आईजी.